दाद्या हमला, दाद्या दाद्या डोकं बिकं फोडशील.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. ए अरे काय होतंय? तर आपल्या बोलण्यावर तो. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो मी माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि मी माझ्या या आजपळखोर मित्रांसोबत चाललोय जांभळा आणायला. तर आम्ही जाता जाता किती मजा करतो हे बघण्यासाठी हा ब्लॉग पूर्ण पहा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज वार होता रविवार आणि मी माझ्या मित्रांसोबत चाललोय जांभळा आणायला. जांभळा आणायसाठी लागणारी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक मोठा बांबू आणि एक छोटी चादर, कारण आमच्यापैकी एकालाही झाडावर चढता येत नाही. ते पण आम्ही या दोघांच्या हातात देऊन टाकलं, कारण की ते आमच्या हातात चांगलं दिसत नाही. तर मित्रांनो, शेवटी चलत चलत इथपर्यंत पोहोचलो आणि इथून बघतो तर काय, इथं आमच्या आधीच खूप सारी पोरं जांभळा पाडीत होती. मग काय, आम्ही पण लागलो तयारीला आणि ठरवलं इथून जाताना एक पिशवी भरून तरी जांभळ न्यायची. पण थांबा थांबा थांबा, कोणतरी गाणं म्हणतोय, थांबा थांबा गाणं ऐकवतो.
कसं लागतंय बघ. अरे तिकडे कुठं?
असंच गाणं म्हणत आणि मजा करत आम्ही खूप सारी जांभळं पाडली. सगळ्यात पहिल्यांदा आला सायड्या, साड्या म्हणला आणि इकडे बांबू, तुम्ही पकडा चादर, मी पाडतो जांभळं. पण हे काय, ह्याच्याकडून तर एक पण जांभूळ पाडलं गेलं नाही. नंतर आला तुमचा भाऊ म्हणजेच मी. पण शेवटी माझ्याकडून पण काय जास्त जांभळी पडली नाही. तर अशीच मेहनत आणि मजा करून आम्ही सगळी जांभळी काढली आणि निघालो घराकडं. तर घराकडे जाता जाता आम्ही सगळ्यांनी इतकी मजा केली, मस्ती केली. तर बघा आमची मजा आणि मस्ती.
भागो दाद्या हमला, दाद्या दाद्या डोकं बिकं फोडशील.
शेवटी मग मस्तपैकी मंदिरामध्ये येऊन आम्ही जांभळे खाल्ली. आणि तुम्हाला जर माझा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा.